देशात पुरोगामी राज्य असलेल्या महाराष्ट्रातील Beed भयान जिल्हा वास्तव्य जगत आहे. स्वतःची पाठ थोपटून घेण्यात येथील राज्यकर्ते स्वतःला धन्य मानतात. उलटपक्षी सर्वत्र राजकीय गुंडगिरी, दडपशाही पसरलेली आहे. Beed जिल्हा या वास्तव्याचे प्रतीक आहे. या जिल्ह्याची स्थिती बिहारपेक्षाही वाईट आहे, असा गौप्यस्फोट बीडचे माजी जिल्हाधिकारी व मूळचे नागपूरचे सदानंद कोचे यांनी केलेले आहे. व आता काही नेते, कार्यकर्ते, जनता सध्या सांगत आहे की Beed हे बिहार झाले आहे. त्यामुळे या फोफावलेल्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांची नेमणूक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. माजी जिल्हाधिकारी यांच्या या पुस्तकातील Beed एक भयान वास्तव्य, त्यामुळे नवीन पोलीस अधीक्षक हे भयान वास्तव्य कसे संपवणार, त्यांच्या पुढे मोठे आव्हान आहे. कोण आहेत हे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कामत, त्यांच्याबद्दल पुढे आपण जाणून घेणार आहेत. नमस्कार, मी अंकुश गवळी, आपण पाहत आहात संवाद मराठी न्यूज. माजी जिल्हाधिकारी त्यांच्या बीडची लोकशाही एक भयान वास्तव्य या पुस्तकात सर्व बाबी खुलासेवार मांडण्यात आल्या आहेत. 13 मे 2011 रोजी कोचे जिल्हाधिकारी म्हणून बीडमध्ये रुजू झाले होते. जुलै 2012 मध्ये त्याच पदावरून सेवानिवृत्त झाले. ते 15 महिन्याच्या कार्यकाळात त्यांनी जिल्ह्यात जगातले सर्व चमत्कार पाहिल्याचा दावा केला आहे. या जिल्ह्याने राज्याला अनेक नेते दिले. ते नेतृत्व कसे तयार झाले असेल याचा अंदाज या निमित्ताने घेता येईल. मोटारसायकलवर 3 माणसे बसणे हा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. खोटे दस्तावेज तयार करणे हेही नेहमीचेच. धक्कादायक म्हणजे मृत माणसाच्या टाळूवरील लोणी खाण्यासही येथील राजकीय माणसे कुणालाच घाबरत नाहीत. बँकेची फसवणूक करून कर्ज लाटणे येथील गोरखधंदा आहे. अपघात झाला की मृतदेह पोलीस ठाण्यात आणणे, जाळपोळ करणे हा येथील स्थायी स्वभाव आहे. महिला आत्महत्या, हुंडाबळीत Beed अग्रस्थानावर आहे. स्वतःच्या मनाप्रमाणे निवडणूक निकाल न लागल्यास तर शासकीय कार्यालय जाळणे येथील परंपराच बनली आहे. अत्यंत मागासलेपणा असून येथे शहकाटशहाचे राजकारण सातत्याने होत असते. या सर्व वाईट प्रवृत्तींना आपल्या कार्यकाळात धैर्याने तोंड देऊन त्या सुधारण्याचा प्रयत्न केला, असा दावाही माजी जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या पुस्तकात केला आहे.
तेथील एका आमदाराने तर त्यांचा प्रताप त्यांनी 26 मे 2011 रोजी जिल्हा परिषदच्या शिक्षकाच्या बदल्यावेळी सीओच्या कार्यालयातील ऑनलाईन प्रक्रियेत गोंधळ घातला व नंतर धमकी दिली, सामानाची फेकाफेक केली, मात्र पोलिसांनी गुन्हा सुद्धा नोंदवला नाही. जिल्ह्यातील आमदार अधिकाऱ्यांना धमक्या देतात, इतरही लोकप्रतिनिधी कारवाईचा बडगा उगारल्यास संपवण्याचा अल्टिमेट देतात, असे पुस्तकात त्यांनी नमूद केले आहे. भ्रूण हत्या फेम डॉक्टर मुंडेवर कार्यवाही. भ्रूण हत्येप्रकरणी राज्यातच नव्हे तर देशात खळबळ उडवून देणाऱ्या डॉक्टर सुधा मुंडे यांच्यावर कोचे माजी जिल्हाधिकारी यांच्याच काळात कार्यवाही करण्यात आली होती. राजकारणाशी सख्य असतानाही मुंडेवर कार्यवाही करण्याचे धाडस दाखविल्याचे सदानंद कोचे माजी जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या पुस्तकातून सांगितले आहे. ही गुन्हेगारी इथंच न थांबता आत्ता सध्या 4 दिवसापूर्वी Massajog चे सरपंच यांची हत्या झाली, त्यात ही राजकीय लोकांचा हस्तक्षेप दिसून आल्याचं एकंदरीत माध्यमात लोकांमध्ये बोललं जात आहे. ही हत्या एवढी भयान झाली आहे की पोस्टमॉर्टम रिपोर्ट ऐकता संपूर्ण देश हादरला आहे, जीवाचा थरकाप उडत आहे. असे प्रकार याच जिल्ह्यात का होतात, या जिल्ह्याला कायद्याचा धाक नाही का, हाच प्रश्न पडला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Devendrafadanvis यांनी विशेष लक्ष घालीत पोलीस अधीक्षक, जुने पोलीस अधीक्षक यांची बदली करून नवीन बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांची नेमणूक केली आहे. आता हे नवीन पोलीस अधीक्षक बीडची कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी तेथील जनता सध्या त्यांच्याकडून आशावादी आहे. त्यामुळे हे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कामत आहेत कोण ते आपण पाहूया. नवनीत कामत हे 2017च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. एक शांत ठाम म्हणून त्यांना ओळखलं जातं. याआधी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस उपायुक्त म्हणून काम पाहिलं आहे. नवनीत कामत हे मूळचे राजस्थानचे आहेत. नवनीत कामत यांचे शिक्षण सैनिक स्कूलमध्ये झालं आहे. 10वी, 11वी, 12वीमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळविला. पुढे त्यांनी IITचे शिक्षण पूर्ण केले. नवनीत कामत यांचे वडील सेवानिवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून 10वी, 11वी, 12वीमध्ये टॉप केले. टॉप केल्यानंतर पुढे त्यांचा स्वतःवरचा विश्वास वाढला. IITचे शिक्षण पूर्ण करून BTech केले. त्यांची आई सध्या शिक्षिका आहे. पुढे त्यांनी दिल्लीला जाऊन IPS होण्यासाठी स्पर्धा परीक्षा देण्यास सुरुवात केली व त्यांनी 2017मध्ये IPS pass झाले. त्यांची नियुक्ती आता बीडमध्ये पोलीस अधीक्षकपदी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरपासून Beed जवळ असल्याने मागील काळातील संतोष देशमुख यांच्या हत्येचा घटनाक्रम कसे झाले, कोण केले, कशा पद्धतीने केले, हे सगळा घटनाक्रम त्यांनी जवळून पाहिला आहे. बीडची गुन्हेगारी जवळून पाहिल्याने त्यांना या गुन्ह्याच्या तपासाची व Beed अशांत शांत करण्याची कायदा व्यवस्था सुव्यवस्थित निर्माण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिल्याचे दिसून येत आहे. तसेच कामत यांच्या अधिकारात मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हेगारावर कार्यवाही करण्याचंही दिसत आहे. यावेळी म्हणजे एकंदरीत अधिवेशनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी सध्या मोक्का कायदा लावणार असं सांगितलं होते. विशेष करून हिवाळी अधिवेशन हे ऐतिहासिक झाले आहे, कारण या अधिवेशनात फक्त आणि फक्त 36 जिल्ह्यापैकी Beed जिल्हा, एकमेव Beed जिल्ह्यावर त्या गुन्हेगारीवर चर्चा झाल्याचं दिसून येत आहे. बीडच्या गुन्हेगारीबद्दल परेशान सरकार सुद्धा परेशान असल्याचं दिसून आहे. त्यामुळे बीडचे माजी जिल्हाधिकारी यांनी आपल्या पुस्तकातून मांडलेल्या या भयान वास्तव्यास आता नवीन सिंघम पोलीस अधीक्षक नवनीत कामत काय कार्यवाही करणार, कशा पद्धतीनं करणार, हे आपण एकंदरीत पुढे पाहणारच आहेत. आता हे बीडमध्ये फोफावलेली गुन्हेगारी संपवण्यासाठी नवनीत कामत हे नवीन पोलीस अधीक्षक यांना आता कितपत यश मिळते हे आपण पाहणारच आहेत. एकंदरीत असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी संवाद मराठी न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.